Audio Jungle.
India T V nine news Maharashtra.
Solapur शहरामध्ये सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पहाटेच्या वेळेस मार्केट यार्ड येथील एक आणि कुंभार वेस येथील एक असे दोन दुकानांचे लॉक तोडून चोरी झाली होती. मार्केट यार्डमधील एक दुकान फोडण्याचा प्रयत्न झाला. त्या अनुषंगाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर आणि त्यांचे तपास पथक यांनी नमूद गुन्ह्याच्या घटनास्थळी भेट दिली. घटनास्थळी आणि घटनास्थळावरून माहिती संकलित केली. तसेच तांत्रिक माहिती आणि गुन्हा करण्याची पद्धत याचा बारकाईने अभ्यास केला असता तीन संशयित इसम पहाटेच्या वेळेस विना नंबर प्लेटची वॅगनार कारमधून नमूद तिन्ही दुकानांमध्ये चोरी केल्याचे दिसून आले. इसमांची माहिती संकलित केली असता नमूद तीन इसम हे आंतरराज्यीय गुन्हेगार असल्याची माहिती मिळाली. त्या अनुषंगाने घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन आरोपितांचा शोध घेण्यास गुप्त बातमीदारांच्या मार्फत माहिती संकलित करण्यास सुरुवात झाली. यावेळेस संजय क्षीरसागर, सहाय्यक पोलीस निरीक्षक यांना माहिती मिळाली की सदर संशयित इसम हे विना नंबर प्लेटची कार घेऊन कर्णिक नगर जवळील रोडवर थांबले आहेत. त्याप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली बातमीच्या ठिकाणी तपास पथकासह तात्काळ जाऊन शिताफीने तीन संशयित इसम नामे माणकचंद बुधारामजी कुमावत वय पस्तीस राहणार जैतारण जिल्हा पाली राज्य राजस्थान, मुंडाराम उर्फ बाबू कर्णारामजी कुमावत राहणार राज्य राजस्थान, गणपत बगदारामजी कुमावत वय एक्केचाळीस राजस्थान, सर्व राहणार सध्या इद्वेशाम गौतम स्कूलच्या पाठीमागे राज्य तेलंगणा यांना ताब्यात घेतले. यावेळी त्यांच्या ताब्यात असलेली विना नंबर प्लेटची वॅगनार कारची तपासणी केली असता पाठीमागील बाजूस सीट नसल्याचे आणि कारच्या आतील बाजूस काजूचे तुकडे पडल्याचे दिसून आले. तसेच गाडीमध्ये ए पी शून्य नऊ बी जे शून्य आठशे अठ्ठावन्न या क्रमांकाच्या दोन नंबर प्लेट, दोन लोखंडी पार, दोन लहान बॅटऱ्या असा मुद्देमाल मिळून आला. सोळा जानेवारी रोजी सोलापूर शहर येथे ते आले आणि त्यांनी गुगल मॅपच्या सहाय्याने मार्केट यार्ड शोधले, जवळच्या लॉजवर राहिले. सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रेकी करून सोलापूर मार्केट यार्ड येथे पहाटेच्या वेळेस मार्केट यार्ड येथील एका दुकानाच्या शटरचे लॉक दोन लोखंडी पारांच्या सहाय्याने तोडण्याचा प्रयत्न केला, परंतु ते न तुटल्याने तेथीलच दुसरे दुकानाचे लॉक तोडून त्यांनी दुकानातील सिगरेट कॅल्क्युलेटरची चोरी केली. त्यानंतर लागलीच कुंभार वेस येथील आणखी एका दुकानाचे शटरचे लॉक तोडून दुकानामधून काजू, बदाम, इलायची, पिस्ता, काळी मिरी आणि रोख रक्कम आदींची चोरी केली. तसेच सोलापूर शहरामध्ये एकाच दिवशी तीन दुकाने फोडल्याचे त्यांनी कबूल केले. आठ जानेवारी रोजी पहाटेच्या वेळेस सिंधी कॉलनी, रामनगर, चंद्रपूर, एकोणीस जानेवारी रोजी पहाटे गंजगोलाई, लातूर आणि एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पहाटे सांगली मार्केट यार्ड येथे चोऱ्या केल्याचे कबूल केले. त्यांच्याकडून एकूण चार लाख तेहतीस हजार आठशे दोन रुपये किमतीचा मुद्देमाल आणि गुन्हा करण्यासाठी वापरलेली कार व इतर साहित्य असा पाच लाख दहा हजार चारशे रुपये असा एकूण नऊ लाख चव्वेचाळीस हजार दोनशे दोन रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे.
हैदराबाद येथून जामिनावर बाहेर आल्यानंतर ते तिघे एकत्र आले आणि चोरी केल्यानंतर पोलिसांना सापडू नये यासाठी त्यांनी प्लॅन केला. त्याकरता त्यांनी यूट्यूबवर क्राईम पेट्रोलसारख्या मालिका पाहिल्या. पोलिसांकडे त्यांना पकडण्यासाठी कोणताही पुरावा राहणार नाही याची खबरदारी घेतली. त्यानुसार चोरी करण्यासाठी त्यांनी हैदराबाद येथून सेकंड हँड वॅगनार कार, दोन मोठ्या लोखंडी पारा, बॅटऱ्या खरेदी केल्या. त्यानंतर त्यांनी मार्केट यार्ड येथील दुकान फोडून सदर ठिकाणचा किमती मुद्देमाल जसे ड्रायफ्रूट, सिगारेट चोरी करण्याचे ठरवले. त्यानंतर तिघे किराणा दुकानात चोरी करण्यासाठी वॅगनार कारमधून बाहेर पडले. चोरी करण्यासाठी महाराष्ट्रात आले. दुकानाची ते रेकी करायचे दिवसभर आणि ज्या दुकानात चोरी करायची तेथील लोकेशन व्हॉट्सअपवर टाकून ठेवत होते. त्यानंतर लॉजमधून बाहेर पडत आणि गुगल मॅपच्या साहाय्याने रेकी केलेल्या दुकानात जाऊन दुकानाचे शटर फोडून दुकानातील किमती सामान आणि रोख रक्कम चोरी करत असत. अशा प्रकारे महाराष्ट्रातील चंद्रपूर, लातूर, सोलापूर, सांगली अशा क्रमाने नमूद शहरांमध्ये त्यांनी चोऱ्या केल्या. पुढे ते महाराष्ट्रातील इतर शहरांमध्ये देखील चोऱ्या करणार होते, परंतु तत्पूर्वीच सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर आणि त्यांच्या अंमलदारांनी कसोसीने तपास करून आरोपितांना कौशल्यपूर्वक ताब्यात घेतले आणि त्यांच्याकडून सर्व गुन्हे उघडकीस आणले. सदरची कामगिरी एम राम राजकुमार पोलीस आयुक्त सोलापूर शहर, डॉक्टर दीपाली काळे पोलीस उपायुक्त गुन्हे, राजन माने सहाय्यक पोलीस आयुक्त, सुनील दोरगे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर, राजू मुदगल, महेश शिंदे, अनिल जाधव, कुमार शेळके, प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड, सिद्धाराम देशमुख, चालक महेंद्र ठोकळ, सतीश काळे, बाळू काळे यांनी पार पाडली.